City News, वसा जनसेवेचा.
अलीकडे सुशिक्षितांची ऑनलाईन फसवणूक होत असल्याची प्रकरणे वाढत आहेत. अशाच ऑनलाईन फसवणूक प्रकरणी बुलढाणा सायबर पोलिसांनी इंदोर आणि भोपाळ येथून दोन आरोपी गजाआड केलेत. हकीकत अशी की दिनांक आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी फिर्यादी जय रवींद्र किलोलिया, राहणार दाल फैल, खामगाव यांनी पोलीस स्टेशन सायबर बुलढाणा येथे तक्रार दिली. दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी अज्ञात आरोपीने त्यांच्या मोबाईलवर कॉल करून "मैं एक्सिस बैंक से बात कर रहा हूँ, आपका जीमेल I D update करना है, मैं आपको व्हाट्सएप पर एक लिंक भेजता है" असे म्हणून लिंक पाठवली. फिर्यादीने लिंकवर क्लिक केलं असता अज्ञात आरोपितांनी तक्रारदार यांच्या मोबाईलचा ॲक्सेस प्राप्त करून घेऊन त्यांचे ॲक्सिस बँकेच्या खात्यामधून वेगवेगळ्या ट्रान्झॅक्शनद्वारे फिर्यादीचे एकूण दोन लाख चार हजार रुपयांची ऑनलाईन फसवणूक केली. अशा रिपोर्टवरून पोलीस स्टेशन सायबर बुलढाणा येथे अपराध क्रमांक अठ्ठेचाळीस दोन हजार तेवीस कलम चारशे एकोणीस, चारशे वीस भादवी सह कलम सहासष्ट क, सहासष्ट ड I T act प्रमाणे दाखल करण्यात आला आहे. सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये पोलीस अधीक्षक सुनील कडासने, अप्पर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रल्हाद काटकर यांनी तपासाची चक्रे फिरवून प्राप्त तांत्रिक माहितीच्या आधारे पोलीस स्टेशन सायबरचे police head constable Shakeel Khan, police head constable Kunal Chavan, नापोका राजदीप वानखडे, नापोका विक्की खरात, पोलीस कॉन्स्टेबल संदीप राऊत तसेच महिला सहाय्यक फौजदार सायरा शाह यांचे तपास पथक नेमून सदर तपास पथक इंदोर, भोपाळ, मध्य प्रदेश येथे रवाना केले. सदर तपास पथकाने तांत्रिक माहितीच्या आधारे आरोपितांचा शोध घेऊन आरोपी चंदा मनोज सोलंकी, वय बेचाळीस वर्ष, राहणार इंदोर आणि आरोपी तरुण पंकज खरे, वय बावीस वर्ष, राहणार जवाहर चौक, भोपाळ यांना सापळा रचून गुन्ह्याच्या तपासाकामी ताब्यात घेतलं. आरोपीच्या ताब्यातून गुन्ह्यात वापरलेले दोन मोबाईल जप्त करण्यात आले आहेत. सदर प्रकरणी आरोपितांना न्यायालयाने आठ फेब्रुवारीपर्यंत पी सी आर दिला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अजून सुरू आहे. नागरिकांनी सायबर गुन्ह्यासंबंधी तक्रार असल्यास पोलीस स्टेशन सायबर बुलढाणा येथे अथवा सायबर हेल्पलाईन क्रमांक एकोणीस तीस वर संपर्क करावा, असे आवाहन पोलीस निरीक्षक प्रल्हाद काटकर यांनी केले आहे.